चढाई करता पुन्हा एकदा यश पाटील. निश्चितच मित्रांनो हा लकी पॉइंट आहे शिवशंभो पाटणेश्वर संघाचा. मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मध्यंतरापर्यंत नऊ आणि आठ अशी गुणतालिका, नाम मात्र एका गुणाने शिवशंभो पाटणेश्वर संघ आघाडीवरती आहे. चला विनंती असेल आपल्याला नेनवली विरुद्ध कुर्डूस आपल्याकरिता दुसरा पुकार. नेनवली विरुद्ध कुर्डूस आपल्याकरिता दुसरा पुकार. तिसऱ्या पुकाराला मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. दोन्ही संघांना विनंती असेल आपण सोबत मैदानाचा ताबा घ्या. आयोजकांच्या माध्यमातून आपल्याला एक विशेष आपलं स्वागत या ठिकाणी सेमीफायनल आणि फायनलसाठी केलं जाणार आहे.
आणलाय, लावला तो चार्जिंगला, झाला चार्ज. तोपर्यंत एवढा वेळ काय केला होता आता.
आता मात्र हर्ष सुरणकर निश्चित उत्तरार्धामध्ये आता मात्र कमबॅक करावा लागेल. एका गुणावरती तुम्हाला थांबून चालणार नाही, दोन्ही संघांना ही सूचना असेल. निश्चितच यावेळेस मात्र हर्ष सुरणकर निसटलाय. आवश्यकता नव्हती ऍडव्हान्स टॅकलची. संयमी खेळ दाखवा, शांत खेळी करा, तर आणि तरच आपण विजयाचे शिलेदार होणार आहात. चढाई करता पुन्हा एकदा यश पाटील. यश नव्हे तर अनस्टॉपेबल यश. निश्चितच यशला मात्र थांबवणं काहीच कठीण होऊन बसलंय ते प्रतिस्पर्धी यशवंतखार संघाला. यावेळेस मात्र जेरबंद होतोय. अतिशय सुंदर पकड आपल्याला बघायला मिळते. टीम वर्क फार सुंदर, सांघिक खेळ या ठिकाणी केलं जात आहे भैरवनाथ यशवंतखार संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा यश पाटील, निश्चितच अंतिम टप्प्यामध्ये यशला जेरबंद केलं गेलं.
मित्रांनो, पंचांनी दिलेल्या निर्णयाचा सन्मान करा. पंचांनी दिलेल्या निर्णयामध्ये अद्यापपर्यंत बदल झाला नाहीये, तरी देखील आपण अपील का करत असता?
चला पंचांनी मॅच सुरू करा. अतिशय चुरशीचे सामने, दोन्ही तुल्यबळ संघ आहात. नावाजलेले खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात आणि खेळ मात्र आपण या ठिकाणी दाखवायचं क्रीडा रसिकांसाठी. सुंदर या ठिकाणी गडी टिपलेला आहे. तोडीस तोड खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. गेलेला गुण आपल्या संघासाठी बरीचशी कामगिरी.
रेडर एकटाच जातो कोणतो.
आता मात्र निश्चितच पुन्हा एकदा रोशन मडवी आपल्याला बघायला मिळतोय. रसिकांच्या गया गळ्यातील ताबीत बनलेला खेळाडू निश्चितच सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न कितपत करतोय बघूया. स्वतःला झोकून दिले संघाच्या विजयाकरिता, स्वतःच्या गावाच्या विजयाकरिता. भैरवनाथ यशवंतखार संघाचा एक अद्भुत आविष्कार आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. अर्थातच रोशन मडवी खऱ्या अर्थाने आज रसिकांच्या मनावरती अधिराज्य केलंस मित्रा, प्रतिस्पर्धी संघामध्ये हलकल्लोल केलास आणि निश्चितच आपल्या संघाला अंतिम क्षणी या ठिकाणी पाच गुणांची आघाडी मिळवून देतोस. कमबॅक केला जाईल आणि तो होणार यामध्ये मात्र शंका नाही आहे. निश्चितच आता मात्र यश पाटील आपल्याला कमबॅक करावा लागेल. तो मन के जीते जीत है, मन के हारे हार, और हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार. निश्चितच मित्रांनो, तुम्हाला जर रणामध्ये विजय व्हायचा असेल तर मात्र मनामध्ये विजयी व्हावं लागेल, तर आणि तरच तुम्ही विजयाचे शिलेदार होणार आहात. परंतु आजच्या मैदानाच्या विजयाचा शिलेदार होणार कोण? भैरवनाथ यशवंतखार की शिवशंभो पाटणेश्वर? यावेळेस मात्र अगेन रोशन मडवी सक्सेसफुल. अंतिम टप्प्यामध्ये सामना आलेला आहे. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. अठरा बारा सहा गुणांनी आघाडीवरती आहे भैरवनाथ यशवंतखार. यावेळेस मात्र combination tackle, what a combination, what a study. अतिशय सुंदर पद्धतीने यावेळेस जेरबंद होतोय यश पाटील मैदानाच्या बाहेर. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा रोशन मडवी. आता मात्र विकी ठाकूरला स्वतःच्या खांद्यावरती दारोमदार घ्यावी लागेल संघाची आणि दाखवून द्यावं लागेल की हम भी किसी से कम नहीं है. कारण विकी ठाकूर या रायगड जिल्ह्याचा धगधगता अंगार आहे.
पुष्पा नावाने निश्चितच एक आगळी वेगळी प्रसिद्धी विकी ठाकूरला मिळाली. और ये झुकेगा बिलकुल नाही. आता मात्र घणाघाती हल्ले होणार, आता मात्र कमबॅक होणार. विकी ठाकूर मैदानामध्ये बघूया कितपत प्रयत्न करतोय. शांत आहे म्हणजे संपला असं नाही, कमबॅक केला जाणार. विकी ठाकूर मैदानामध्ये तोपर्यंत निश्चितच आशेचा किरण असेल. सच्चाईचा खेळ प्रत्युत्तर दाखल आता मात्र रोशन मडवी सहा नंबरच्या जर्सीमध्ये हा खेळाडू आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र विकी ठाकूर, मित्रांनो मी म्हटलं होतं की शांत बसलेल्या वाघाला दुबळा समजू नका, अहो फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. असा हा विकी ठाकूर आता मात्र मैदानामध्ये हाहाकार करेल, आता मात्र मैदानामध्ये कमबॅक करेल आणि तो करावाच लागेल जर आपल्या शिवशंभो पाटणेश्वर संघाला बक्षीस पात्र फेरीमध्ये पोहोचवायचं असेल. ही अतिशय महत्वाची फेरी असेल, कारण या स्पर्धेमध्ये या सामन्यामध्ये जो संघ विजय होईल तो मात्र बक्षिसास पात्र होणार आहे. आता मात्र चढाई करता हर्ष सुरणकर सतरा नंबरच्या जर्सीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये आलेला सामना आपल्याला बघायला मिळतोय. जो विजय होणार बक्षिसास पात्र ठरणार, जो पराभूत होणार निश्चितच हाता तोंडाशी आलेला घास त्याला गमवावा लागेल. शिवशंभो पाटणेश्वर आता मात्र सहा गुणांच्या पिछाडीवरती आहे. विकी ठाकूर अजून देखील मैदानामध्ये आहे. विकीच्या ऍडव्हान्स टॅकल आता मात्र आपल्याला बघायला मिळू शकतात, परंतु यावेळेस जबरदस्त पकड. चढाई करता आता मात्र पुन्हा एकदा विकी. मल्टिपल पॉइंट रेडची अपेक्षा असेल संघाला आणि रसिकांना देखील. एक मल्टिपल पॉइंट रेड झाली, रसिकांच्या टाळ्या. नक्कीच विकीवरती विश्वास आहे. कोणत्या क्षणी सामन्याचा चेहरा मोहरा आणि फासे पलटू शकतो.
आता मात्र यश पाटील देखील मैदानामध्ये हजेरी लावतोय. निश्चितच आता खरं घमासान युद्ध सुरू होईल. आता खऱ्या धारदार चढाया आपल्याला बघायला मिळतील. परंतु रोशन रोशन मडवी देखील प्रतिस्पर्धी पाड्यामध्ये सज्ज आहे हे विसरून चालणार नाही. स्वतःला झोकून देईल, रक्ताचं पाणी करेल, शेवटच्या क्षणापर्यंत लढा देईल, यामध्ये मात्र शंका नाही आहे. क्योंकि रोशन मडवी कहते हैं ऐसे, दहा हत्तींचं बळ अंगी घेऊन हा खेळाडू चढाईसाठी येतो आणि स्वतःच्या गावाकरिता स्वतःला मात्र झोकून देतो. जबरदस्त परफॉर्मन्स, प्रचंड मेहनत हा खेळाडू मागील सहा महिने घेतोय असं म्हणायला हरकत नाही आहे. यशस्वी बोनस, प्रत्युत्तर देईल यश पाटील. मल्टिपल पॉइंट रेडची अपेक्षा असेल, बघूया कितपत प्रयत्न करतो. डीप रेड, यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल, एका गुणावरती समाधान मानावं लागतंय. प्रत्युत्तर देईल पुन्हा एकदा रोशन. अहो जोपर्यंत ह्या अंगात जोर तोपर्यंत हा खेळ खेळणार आहे. निश्चितच उत्कंठा वाढवणारा सामना. बघूया किती प्रयत्न करतो. यावेळेस मात्र रोशन मडवी, ना दवा कामी आई ना दुआ कामी आई, अंत में तो बस शिवशंभू पाटील टीम की ताकद काम आई. यावेळेस मात्र सुपर टॅकल होतोय यश पाटील मैदानाच्या बाहेर. जबरदस्त पकड. मित्रांनो स्ट्रगल सुरू आहे, सहकार्य करा. आपण आपण जाणकार खेळाडू आहात. अखंड रायगड जिल्हा आपल्याला लाईव्ह पाहत आहे. चला सामना संपुष्टात आलेला आहे.